नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 27 जानेवारी 2026 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये 8165 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे 8175 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे 8190 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे 8205 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे 8205 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे 8215 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे 8225 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता 8260 रुपये, कमीत कमी भाव होता 8050 रुपये, तर सरासरी भाव होता 8160 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे आज जास्तीत जास्त दर होता 8440 रुपये, कमीत कमी दर होता 7500 रुपये, तर सरासरी दर होता 8370 रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.